विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, इग्नाइट अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तलाठी भरती दोन हजार तेवीस नेमकं चाललंय काय या विषयावरती आज आपण बोलणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, खरं तर तलाठी भरती ही खूप मोठ्या संख्येनं फॉर्म पहिल्यांदाच आले, परीक्षा दिली, तीन ते चार वेळा सुधारित रिस्पॉन्स शीट आली, दोनदा निकाल बदलावा लागला. आता सुधारित निकाल आल्यानंतर कागदपत्र व्हेरिफिकेशन बऱ्यापैकी बऱ्याच जिल्ह्यांचं झाल्यानंतर अगदी निवड यादी सुद्धा लागली, पण नियुक्ती कधी मिळणार हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. मग विद्यार्थी मित्रांनो, अशातच लोकसभेची आचारसंहिता सुरू झाली आणि लोकसभेची आचारसंहिता आता पाच जूनला संपणार आहे, आपण वाट पाहतोय. त्यानंतर लगेचच तलाठी भरतीच्या नियुक्ती प्रक्रियेला सुरुवात होईल अशी आशा वाटत असतानाच आता पुन्हा शिक्षक मतदारसंघ आणि पदवीधर मतदारसंघासाठी आचारसंहिता लागू झाली आहे आणि ही आचारसंहिता असणार आहे पाच जुलैपर्यंत. मग आता पुन्हा आपल्याला पाच जुलैपर्यंत थांबायचं का? याच अनुषंगानं पुढची तीन ते चार मिनिटं आपण चर्चा करणार आहोत, तेव्हा पूर्ण व्हिडिओ बघा. या ठिकाणी तुमच्या मनातील सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी देण्याचा प्रयत्न करतो. बघा, या ठिकाणी तलाठी भरतीसाठी आचारसंहिता शिथिल करण्याचा प्रस्ताव, हा प्रस्ताव जळगावचे जिल्हाधिकारी आहेत त्यांनी निवडणूक आयोगाला सादर केलेला आहे. आता या ठिकाणी काय म्हटलंय बघा की लोकसभा निवडणुकीसाठी असलेली आचारसंहिता पाच जूनला शिथिल होणार आहे. मात्र तत्पूर्वीच विधान परिषदेची निवडणूक जाहीर झाल्याने पाच जुलैपर्यंत आचारसंहिता लागू राहणार आहे. त्यामुळे जिल्हा प्रशासनाने तलाठी भरतीसाठी आचारसंहिता शिथिल करावी असा प्रस्ताव निवडणूक आयोगाला दिला आहे. त्यावर आयोग काय निर्णय घेतं याकडेच लक्ष लागून आहे. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो, जे मी तुम्हाला आधी सांगितलं तेच या ठिकाणी सगळं म्हटलेलं आहे की पाच जूनला संपणार होती आचारसंहिता, पण आता शिक्षक मतदारसंघ आणि पदवीधर मतदारसंघाची निवडणूक जाहीर झाल्यामुळे ही आचारसंहिता पाच जुलैपर्यंत कंटिन्यू राहणार आहे. ठीक आहे, मग आता पुढे बघा या ठिकाणी काय म्हटलंय, नाशिक विभाग पदवीधर मतदारसंघासाठी चोवीस मे रोजी निवडणूक कार्यक्रम निवडणूक आयोगाने जाहीर केला, त्यामुळे जिल्ह्यात आचारसंहिता लागू झाली आहे. एकीकडे लोकसभा निवडणुकीची आचारसंहितेमुळे सोळा मार्च पासून कामकाज ठप्प आहे, म्हणजे सोळा मार्च पासून कुठलीही हालचाल झालेली नाही. आता अशातच पदवीधर मतदारसंघासाठी आचारसंहिता लागू झाली आहे, त्यामुळे पाच जुलैपर्यंत आचारसंहिता लागू राहणार असल्याने जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी निवडणूक आयोगाला एक प्रस्ताव पाठवला आहे. त्यानुसार तलाठी भरतीची प्रक्रिया अंतिम टप्प्यात आहे, तसेच निवड यादी ही निश्चित झाली आहे, त्यामुळे या भरतीसाठी आचारसंहिता शिथिल करावी असा प्रस्ताव दिलेला आहे. जिल्हाधिकारी म्हणतायत निवडणूक आयोगाला की ही तलाठी भरती आता अंतिम टप्प्यामध्ये आहे, त्यामुळे निवड यादी ही निश्चित झाली आहे, आता नियुक्त्या द्यायच्या आहेत, त्यामुळे ह्या आचारसंहितेमधनं शिथिलता मिळावी, जेणेकरून ही जी लांबलेली प्रक्रिया आहे हिला थांबवता येईल आणि लवकर नियुक्ती देऊन विद्यार्थ्यांना पण एक दिलासा देता येईल, असं एक जिल्हाधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. पण आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आता निवडणूक आयोगाने जर शिथिलता दिली पाच जून नंतर, तर कदाचित पुढच्या पाच जून नंतर एक पुढच्या आठ दहा दिवसामध्ये ही निवड यादी ही लागेल. पण निवड यादी लागून नियुक्ती यादी नियुक्ती आपल्याला मिळेल. पण समजा जर नाही आचारसंहितेतनं शिथिलता मिळाली आपल्याला तर मग पाच जुलैपर्यंत हे आपल्याला थांबावंच लागणार आहे. पण नेमकं आता कुणा कुणाला थांबावं लागेल पाच जुलैपर्यंत हे पण लक्षात घ्या. आता या ठिकाणी पदवीधर शिक्षक मतदारसंघातील निवडणूक, आता या ठिकाणी लक्षात घ्या. आता मुंबई आणि कोकणातील ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि नाशिक मधील नाशिक, नगर, जळगाव, धुळे या जिल्ह्यांमधील आचारसंहिता पाच जुलैपर्यंत कायम राहणार आहे. म्हणजे ज्या जिल्ह्याचा मी आता उल्लेख केला त्या सगळ्या जिल्ह्यामध्ये ही आचारसंहिता पाच जुलैपर्यंत असणार आहे, लक्षात घ्या. मुंबई, कोकण आणि नाशिकमध्ये लोकसभा निवडणुकीनंतर आणखी महिनाभर आचारसंहितेमुळे सरकारी यंत्रणांवर बंधने येणार आहेत. आता हे जे काही जिल्हे आहेत अर्थात ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक, नगर, जळगाव, धुळे हे जिल्हे सोडून बाकी जिल्ह्यांची नियुक्ती मिळू शकते, त्याबद्दल काही अडचण नाही. पण हे जे जिल्हे आहेत यांची आचारसंहिता मात्र पाच जुलैपर्यंत कंटिन्यू असणार आहे. मग आता जळगावच्या जिल्हाधिकाऱ्यांनी जसा प्रस्ताव पाठवला आणि त्या प्रस्तावाला जर मंजुरी मिळाली तर इतर सगळ्याच जिल्ह्यातील जिल्हाधिकारी प्रस्ताव पाठवून त्या पद्धतीने शिथिलता मिळवू शकतात. पण आता नेमकी निवडणूक आयोग काय भूमिका घेते याच्याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. निवडणूक आयोगाने भूमिका घेतल्यानंतर चित्र स्पष्ट होईल. पण विद्यार्थी मित्रांनो, सध्या तरी असं दिसतंय की आपल्याला पाच जुलैपर्यंत तरी थांबावं लागेल अशी दाट शक्यता आहे. ठीक आहे, पण तत्पूर्वी निवडणूक आयोगाने जर काही गुड न्यूज दिली विद्यार्थ्यांना तर हरकत नाही, पण सध्या तरी हा माइंडसेट आपण करून ठेवावा की पाच जुलै नंतरच पुढची प्रक्रिया होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, सरळ सेवेच्या भरतीसाठी इग्नाइट अकॅडमीच्या माध्यमातून आपली ही एक सरळ सेवेची बॅच आहे ज्याचा आतापर्यंत हजारो विद्यार्थ्यांना फायदा झालेला आहे. ही बॅच आपण जॉईन करू शकतात. या बॅचमध्ये इग्नाइट अकॅडमीचे जे सगळे तज्ज्ञ शिक्षक आहेत त्यांनी या बॅचला शिकवलेलं आहे. ही बॅच जॉईन करण्यासाठी इग्नाइट अकॅडमीचे ऍप्लिकेशन डाउनलोड करून तुम्हाला ही बॅच जॉईन करायची आहे. अशाच प्रकारे नवीन नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी आजच इग्नाइट अकॅडमीचं युट्यूब चॅनल तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे.